नमस्कार, माझे नाव सचिन नामदेव जाधव. मी सध्या मौजे तरसड, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये आहे. आणि बजरंग बाणमध्ये एक दोन वाक्य आहेत की जय हनुमंत संत हितकारी, सुन लीजिए प्रभु विनय हमारी, जनके काज विलंब न कीजिए, आतुर दौर महासुख दीजिए. या पंक्तीची अनुवती किंवा प्रचिती अशी आली की गेली सहा महिन्यापासून पलूस कडेगाव मतदारसंघातील अनधिकृत मस्जिदा, मदरसा असतील किंवा सांगली जिल्ह्यातील म मस्जिदा असतील, या अनधिकृत भोंग्यांच्या संदर्भात मी गेली सहा महिने झालं तक्रारी दाखल करून कागदोपत्री पाठपुरावा करत होतो. त्या कागदोपत्री पाठपुराव्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी न्याय दिला आणि गेल्या आठ दिवसापूर्वी सर्व मस्जिदावरील अनधिकृत भोंगे उतरवले गेले. त्याबद्दल पुन्हा एकदा मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आभार व्यक्त करतो. आणि ज्या पंक्तीमध्ये म्हटलेलं आहे की जनके काजे विलंब न कीजिए, याचा अर्थ काय, तर काही विदूषक आणि हिंदू विरोधी जे काही लोक आहेत किंवा हिरवा भाईचारा निभवणारे, ह्या हिरवा भाईचारा निभवणाऱ्या लोकांनी आणि प्रशासकीय ह्याच्यात कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी त्याला विलंब केला होता. म्हणून बजरंग बाणमध्ये सुद्धा काय म्हटलेलं आहे, जनके काजे विलंब न कीजिए, आतुर दौर महासुख दीजिए. जनके काजे विलंब म्हणजे जन जनतेच्यामुळं जो विलंब झाला सहा महिने, गेल्या चार महिन्याखालीच अनधिकृत भोंगे आणि अनधिकृत मस्जिदा पाडल्या गेल्या पाहिजे होत्या सांगली जिल्ह्यातील आणि पलूस कडेगाव मतदारसंघातील. आणि पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये दोन मदरसा आहेत, एक पलूसला आहे आणि एक कडेगावला आहे. तर कडेगाव आणि पलूस येथे मदरसाची गरज नसताना सुद्धा गेल्या काही वर्षापूर्वी त्याच्या स्थापना झाल्या, अनधिकृत त्याला मंजुऱ्या मिळाल्या. तर आता येणाऱ्या काळामध्ये माझा जो अनधिकृत म मस्जिदा आणि मदरसांच्या विरोधामध्ये कारवाई करण्यासंदर्भात पाठपुरावा चालू आहे. मस्जिदांचा अहवाल प्रशासकीय तयार आहे की या संबंधित मस्जिदा अनधिकृत आहेत. फक्त जसे भोंगे उतरवण्यासाठी विलंब केला आणि आदेश होऊनही उतरवले नाहीत, त्याच पद्धतीनं मज अनधिकृत मस्जिदासाठी आदरणीय योगी साहेबांचा योगी बाबा बुलडोजर लवकरच सांगली जिल्ह्यातील आणि पलूस कडेगाव मतदारसंघातील अनधिकृत मस्जिदा पाडण्यासंदर्भात हा भाजपचा कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता काम करणार आहे, हे आपण ध्यानात घ्यावं. आणि या माझ्या सर्व कामाला यश येवो हीच मी बजरंगबली पुढं विनंती व्यक्त करतो, अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, योगी आदित्यनाथ साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, माननीय पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान साहेब असतील, जे पी नड्डा साहेब असतील, आपल्या नवीन भाजपाचे अध्यक्ष चव्हाण साहेब असतील आणि इतर जिल्ह्यातील नेत्यांचं गाडगीळ साहेब असतील, यांचे मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. पडळकर साहेब असतील आपले प्रखर व हिंदुत्वासाठी त्यांनीसुद्धा आता बरीच पावलं उचलायचं काम चालू केलेलं आहे. मिशनरी म्हणजे ख्रिश्चनांच्या विरोधामध्ये त्यांनी लढा उभा करायचं ठरवलेलं आहे आणि ते उभा करत आहेत, त्यामध्ये त्यांना यश येवो. आणि जे पण लोक पलूस कडेगाव मतदारसंघातील असतील किंवा सांगली जिल्ह्यातील असतील, जी लोक हिंदुत्वासाठी काम करतात त्याच्या पाठीशी सचिन नामदेव जाधव एक भा कट्टर हिंदुत्ववादी भाजप कार्यकर्ता आणि भगवे वादळ फाउंडेशनच्या माध्यमातून उभा राहण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि आजपर्यंत मी केलेल्या कार्यास यश आलेलं आहे. तर आता ह्या अनधिकृत मस्जिदांचा जो सर्वे झालेला आहे प्रशासकीय आणि आज फक्त आदेश राहिलेत, ते तात्काळ याच पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी द्यावेत हीच बजरंगबली चरणी विनंती करतो. जय जय श्रीराम, जय जय महाकाल.